राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, जसे की कर्जमाफी, हवामान अंदाज, अर्थसहाय्य निधीस मान्यता, pik vima व इतर काही महत्त्वाच्या बातम्या. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नाशिकला 1300 हेक्टरवर नुकसान. कांदा, डाळिंब, भाजीपाल्यासह द्राक्षाचे मोठे नुकसान. पुणे पीक कर्जाच्या मर्यादेत 16 ते 161% वाढ. सर्वाधिक वाढ स्ट्रॉबेरीसाठी तर सर्वात कमी मक्यासाठी. कोल्हापूर गेल्या वर्षाच्या तुलनेत 54 लाख टनांनी साखर निर्मितीत घट. देशाच्या मार्च अखेर 248 लाख टन साखर उत्पादन. पुणे डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमकीला भिकी घालू नका. अमेरिकेच्या शेतमालासंबंधीच्या धोरणाविरुद्ध केंद्राने ठोस भूमिका घेण्याचे अभ्यासकांचे आवाहन. मुंबई जूनपासून खरीपात AIचा वापर. केंद्राच्या सहकार्यातून राज्यात देशातील पहिले प्रयोग. नांदेड मोगरा फुलला 400 रुपये किलो. लग्नसराई सणांमुळे दरवाढ. विविध फुलांचीही मागणी वाढली. गुलाब पाकळ्यांची विक्री. अजिंठा परिसरातही पिके झाली आडवी. शेतकऱ्यांच्या हातोडीशी लागलेले घास हिरवला. गहू, ज्वारी व बाजरीसह मका पिकांना फटका. बुलढाणा अवकाळीच्या 166 गावांना फटका. 8 तालुक्यातील 4182 हेक्टर क्षेत्र बाधित. देवळी तालुक्यातील रायपूर जिल्ह्यातील नवे सौर ग्राम तिसरा क्रमांक. गावामध्ये प्रत्येकाच्या घरी होते सौर ऊर्जेचा वापर. राज्य शासनाकडून पीक विम्याचे 2359 कोटी जमा. लातूर हेक्टरी 40,000 रुपयाप्रमाणे सोयाबीनचा सरसकट विमा द्या. नंदुरबार वादळ व गारपिटीमुळे 3 गावात 22 घरांचे नुकसान. धुळे जिल्ह्यात गारपीट व पावसाचा तडाखा. 3075 हेक्टर क्षेत्र बाधित. धुळे तालुक्यात सर्वाधिक नुकसान. कृषी व महसूल विभागातर्फे नुकसानीचे पंचनामे. 3024 हेक्टरवर क्षेत्र बाधित. डीबीटी पोर्टलवर नोंदणीसाठी लाभार्थ्यांचे तहसील कार्यालयात गर्दी.
चिखली. हमी भावाने हरभरा खरेदीला मुहूर्त मिळेना. प्रत्यक्ष खरेदीचे 1 एप्रिल तारीख ठरली एप्रिल फुल. मुंबई. राज्यातील शाळांचे होणार जिओ टॅगिंग. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रशासनाला निर्देश. वाशिम. महाडीबीटी पोर्टलमध्ये सुधारणा सुरू. अर्ज प्रक्रिया तात्पुरती बंद. 15 एप्रिल नंतर होणार सुरू. जलजीवन मिशनच्या रखडलेल्या कामांमुळे भाबेरी येथील ग्रामस्थ त्रस्त. रस्त्यांची दुर्दशा व नागरिकांना रोष. मंजुरी आल्या असल्याने पाण्याच्या टाकीचे काम अद्यापही पूर्ण झालेले नाही. हिंगोली. ई-केवायसी करण्यासाठी मुदत. केवायसी करून घेण्याचे आवाहन. पुणे. 7 शेतीमालांचे वायदे राहणार बंदच. वायदेबंदीला 31 मार्च 2026 पर्यंत मुदतवाढ. जोखीम व्यवस्थापनाचा पर्याय नाही. पुणे. 2 वर्षाच्या लढ्यानंतर बीजोत्पादकांना अनुदान. बियाणे उत्पादन संघांकडून शासनाकडे पाठपुरवठा. कोल्हापूर. 15,000 राज्यांकडून इथेनॉलचे 18 टक्क्यांहून अधिक मिश्रण. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक 18.68% मिश्रणाचा परिणाम. जळगाव. खानदेशातून आयात केळी निर्यातीत वाढ. बॉक्समध्ये पॅकिंग करून दररोज 14 ते 16 कंटेनर निर्यात. धाराशिव. सिबिलच्या आडून पीक कर्ज नाकारू नये, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर. पुणे. कृषी सुधारणाबाबतीतच राज्यपालांची घेतली माहिती. घोडेगाव, तालुका आंबेगाव. शुल्क भरूनही महसुली कागदपत्रांसाठी हेलपाटे. आंदोलन करण्याचा किसान सभेचा इशारा. अहिल्यानगर. शाश्वत शेतीमध्ये एआयच्या वापरातून संशोधनाला चालना. भारतीय मानक तंत्रज्ञान संस्थेत करार. पुणे. कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघाची स्थापना. हिंगोलीच्या केव्हीकेचे डॉक्टर पी. पी. शेळके अध्यक्षपदी. मुंबई. धानला 20,000 रुपये अनुदान. कृषी पंपांसाठी 10 HP पर्यंत मान्यता. मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. नाशिक. नाशिकमध्ये वालपापडी घेवड्यांची आवक घटल्याने दरात सुधारणा.
पुणे. ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगात सुरू. पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून 336 तर पाणीपट्टीतून 43.5 कोटीची वसुली. नाशिक. द्राक्ष माल न्या, जागेवर पैसे द्या. पेड कटिंग जोरात. उत्पादन घटल्याने यंदा उठाव. किमान 6,000 तर कमाल 15,000 रुपये दर. पुणे. संत्रा, मोसंबी, पपईच्या दरात अंशतः वाढ. पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध भागांसह परराज्यातून सुमारे 100 ट्रक फळभाज्यांची आवक. पुणे. वाढत्या उष्माचे पिके, जनावरांना ताप. राज्यात कमाल तापमान 39 अंशांपर्यंत. दिवस रात्रीत 20 ते 23 अंशांपर्यंत फरक. पुणे. केळी, अंजीर, आंबा व स्ट्रॉबेरीसह तेलबिया पिकांचे क्लस्टर करणार. जिल्हाधिकारी डुडी विविध योजनांच्या एकत्रीकरणातून निधी देणार. पुणे. सूक्ष्म सिंचनाच्या निधीला कात्री. 119 कोटीची कपात. सूक्ष्म सिंचनाकडे धडे देण्याचे शासनाचे उरफाटे धोरण. नवी दिल्ली. देशात 37.39 लाख टन हरभरा व मसूरची खरेदी होणार. कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. तूर खरेदी 2.46 लाख टनावर. जळगाव. पपई रोपाचे दर आवाक्यात. खानदेशात लागवडी पूर्ण झाल्याने मागणी वाढली. अंबड जिल्हा. मोसंबी बागेत फळगळ वाढ. अंबड तालुक्यातील उत्पादक शेतकरी हतबल. उष्णतेचा फटका. अकोला. कृषी पर्यवेक्षकांची पदोन्नती पुन्हा रखडली. विभागीय बैठक न झाल्याचा परिणाम. छत्रपती संभाजीनगर. चर्चेतून कृषी ज्ञानाची देवाणघेवाण करा. कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी. कराड, जिल्हा सातारा. मोकाशी शैक्षणिक संकुलामध्ये कृषी पर्यटकांवर व्याख्यान. छत्रपती संभाजीनगर. राज्यात बटाटा 600 ते 2100 रुपये. पुण्यात प्रति 10 किलोला 80 ते 200 रुपये दर. मुंबई. 2,250 कोटीचा pik vima होणार वितरित. कंपन्यांना हिश्शापोटी 2852 कोटी देण्यास सरकारची मंजुरी. पुणे. कृषीचा 1775 कोटीचा आराखडा मंजूर. सूक्ष्म सिंचन व यांत्रिकीकरण पायाभूत प्रकल्पांना मिळणार निधी.
सांगली. बेदाणा दर 50 रुपयांनी वाढले. 15 दिवसात दरात मोठी सुधारणा. हंगाम जवळपास संपला. सिंधुदुर्ग. काजू बी दर किंचित घसरले, आवक वाढली. प्रतवारीनुसार प्रति किलो 155 ते 170 रुपयापर्यंत दर. जळगाव. कापूस बियाणे दरात वाढ. बीटीमधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षा, शेतकऱ्यात नाराजी. नाशिक. शेतकरी उत्पादक कंपन्यांची नाफेडमुळे आर्थिक कोंडी. रिकव्हरी देऊनही मजुरी खर्चाचे थकीत 15 कोटी मिळेनात. कोल्हापूर. मक्यांपासून इथेनॉलच्या पुरवठ्यात यंदा वाढ. फेब्रुवारी अखेर 119 कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा. पुणे. मार्गांवरील कामांमुळे मंदावली रेल्वेची गती. सिग्नल न मिळाल्याने गाड्या थांबवाव्या लागतात. त्यामुळे पुढील स्थानकावर पोहोचण्यासाठी प्रवाशांना उशीर होतो. 7 तास होतोय प्रवाशांना उशीर. नागपूर. कपाशीच्या आउटडेटेड बीजी 2 बियाणांची दरवाढ. सलग 5 वर्षात 171 रुपयांची वाढ. मुंबई. शेतकरी कर्जमाफीची आशा मावळली. निवडणुकीतील आश्वासनाला हरताळ. महायुतीने शब्द फिरवल्याने शेतकऱ्यांसह बँकही अडचणीत. नागपूर. फळमाना बाजारात लिंबांची शंभरी क्विंटलवर आवक. 283 शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रकल्प अर्ध्यावट. कंपन्यांना संचालकांचा सिबिल स्कोअर चांगला नसल्याचे कारण. 14 गावातील शेतकऱ्यांचे 63 कोटी रुपयांचे कर्जमाफ. आनंदवार्ता. रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना 30 वर्षानंतर उतरला बोजा. अहिल्यानगर. शेतमाल हमीभावाने खरेदी करण्याची मागणी. किसान संघाचे ठेचा भाकरी खाऊन प्रतिकात्मक आंदोलन. धन्यवाद.